अरे बापरे, हा सगळ्यात मोठा फ्रॉड आहे या देशातला. ज्या व्यक्तीनं आतापर्यंत 10 पक्षांतर सहज करून पचवली आहे, ढेकर दिली आहे ती पचवून पक्षांतर, ज्या व्यक्तीनं ट्रायब्युनल म्हणून सर्वोच्च न्यायालयानं नेमल्यावर शिवसेनेच्या फुटीला मान्यता दिली जी घटनेत मान्य नाहीये, 40 लोकांनी आधी 16 मग 16 ज्या प्रकारची पक्षांतरं केली, त्या विधिमंडळ पक्षाच्या फुटीर गटालाच मान्यता देऊन टाकली, म्हणजे पक्षांतरावर शिक्कामोर्तब करतो, अशा व्यक्तीला बक्षीस म्हणून जे सरकार, अशा तुमच्या ज्या कुठली समिती आहे काय पक्षांतर,
बंदी.
काय महान माणूस आहे.
जनतेचा की कोणाचा, पण ही एक क्रूर चेष्टा आहे. ज्या माणसाने 7-8 वेळा पक्ष बदललाय, जो स्वतः अनेक पक्ष फिरून आलेला आहे, ज्याने महाराष्ट्रामध्ये अक्षरशः लोकशाहीचा दिवसाढवळ्या मुडदा पडलाय, अशा गुन्हेगारालाच न्यायाधीश करण्याचा प्रयत्न म्हणजे नार्वेकरांची या समितीच्या अध्यक्षपदी निवड आहे. भाजपा कदाचित ज्या फोडाफोडीच्या राजकारणाला राहुल नार्वेकर त्यांच्या निकालाच्या माध्यमातून अधिमान्यता देऊ पाहतात, त्या अधिमान्यतेची बक्षिसी म्हणून कदाचित ते आता राहुल नार्वेकरांना समिती अध्यक्षपद देत आहे.